सोलापूर उत्तर शहर येथील भारतीय जनता पार्टी कार्यालयात लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पदाधिकारी बैठक पार पडली. या बैठकीत सोलापूर मतदारसंघातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या विजयाचा संकल्प केला आणि मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी सोलापूरमधून कमळ भेट देऊ असा निर्धार व्यक्त केला. यावेळी माजी मंत्री आमदार विजय देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त करत उत्तर सोलापूरमधून मोठ्या मताधिक्याने खासदार निवडून देऊ असा संकल्प केला. याप्रसंगी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजप युवा मोर्चा सोलापूर शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे, रोहिणी तडवळकर, माजी सभागृह नेते संजय कोळी, शिवानंद पाटील, शहर उपाध्यक्ष प्रशांत फत्तेपूरकर, शहर उत्तर प्रभारी राजकुमार पाटील, ज्येष्ठ नेते राम तडवळकर, सतीश कुदळे, युवा मोर्चा सरचिटणीस पंकज काटकर, रवी कोटमाळे, मंडळ अध्यक्ष देविदास बनसोडे, प्रथमेश आनंदकर यांच्यासह भाजपचे नगरसेवक, महिला पदाधिकारी, बूथ प्रमुख, वॉरियर्स, ज्येष्ठ व युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.